आपल्यासोबत शिवा संघटनेचे अध्यक्ष manohar dhonde sir आपल्यासोबत आहेत. आज त्यांनी काँग्रेसला या ठिकाणी पाठिंबा दिलाय. काय सांगणार, आज आपण काँग्रेसला पाठिंबा दिलाय, कोणत्या पद्धतीचं वातावरण आहे, काय सांगणार?
शिवा संघटना म्हणून एकोणतीस वर्ष आम्ही सामाजिक काम करताना भूमिका राजकीय पातळीवरती घेतल्या होत्याच, पण आता नुकतंच आम्ही सेवा जनशक्ती पार्टी या नावाचा राजकीय पक्ष स्थापन केलेला आहे आणि त्यानंतर राज्यभर खऱ्या अर्थानं लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी, शेतकरी, कष्टकरी आणि बहुजन ओबीसी दलितांना, आदिवासींना न्याय देण्यासाठी महाविकास आघाडीला निवडून आणण्याची गरज लक्षात घेऊन मी स्वतः पुण्यामध्ये अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला राज्य एप्रिल दोन हजार चोवीसला पुणे या ठिकाणी सन्माननीय शरदचंद्र पवार, Maharashtra चे एन सी पी अध्यक्ष जयंतराव पाटील, सुप्रियाताई सुळे, रोहित पवार, डॉक्टर अमोल कोल्हे, त्याचबरोबर काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम आणि शिवसेनेचे सचिन भाऊ आहिर, सुषमा अंधारे यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यामध्ये राज्यभर सेवा जनशक्ती पार्टी महाविकास आघाडीचा घटक पक्ष होऊन जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे. त्याचा भाग म्हणून आज नांदेडमध्ये आल्यानंतर पत्रकार परिषद या ठिकाणचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय वसंतराव चव्हाण यांनी आयोजित केली होती. त्याही पत्रकार परिषदेमध्ये मी त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे. मला विश्वास आहे सेवा जनशक्ती पार्टी आणि शिवा संघटनेच्या पाठिंब्यामुळं महाविकास आघाडीला मोठं बळ मिळणार आहे आणि Maharashtra तल्या पंधरा लोकसभेच्या मतदारसंघात आम्ही नक्की आमचा परिणाम दाखवू शकू. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आम्ही शिवसेना भाजपच्या सोबत होतो, त्यांना त्याचा फायदा झाला, त्यांचा मोठा विजय या ठिकाणी झाला होता. आता आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत. येणाऱ्या चार जूनला आपल्याला दिसेल Maharashtra मध्ये मोठ्या ताकदीनं महाविकास आघाडीचा विजय झालेला असेल.
ज्या पद्धतीनं आपण सांगितलं तर शिवा संघटना ही पक्ष म्हणून समोर येत आहे, मात्र पक्ष म्हणून आलं की राजकारण आलं आणि त्याच्यामध्ये राजकीय बा लागेबांधेसुद्धा आले. आपण कोणत्या गोष्टी काँग्रेसनं अथवा महाविकास आघाडीनं असं कोणता शब्द दिला ज्याच्यावर तुम्ही समाधान व्यक्त करत आज पाठिंबा दिलाय?
महाविकास आघाडीमध्ये आम्ही राज्य पातळीवर सहभागी होऊन पाठिंबा देताना लोकशाही आणि संविधान वाचवणे, शेतकरी, कष्टकरी, बहुजन, ओबीसी, आदिवासी, दलितांना न्याय देणे ही प्रमुख भूमिका आणि खास करून Maharashtra तल्या वीरशैव लिंगायताचे प्रश्न सोडविणे हाही आमचा मुख्य उद्देश आहे. परंतु येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सेवा जनशक्ती पार्टी म्हणून आम्हाला महाविकास आघाडीकडून काही विधानसभेच्या जागा देण्याचा शब्द राज्य पातळीवरच्या नेत्यांनी दिलेला आहे.
आपण अगोदर भाजपला दोन हजार एकोणीसमध्ये पाठिंबा दिलेला होता, कारण हिंदुत्ववादी पक्षाला पाठिंबा देत असताना आपण आता पुरोगामी विचाराच्या विचार विचारावर कसं का वळलेत?
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही शिवा संघटना म्हणून शिवसेना भाजपा महायुतीला पाठिंबा दिला होता. त्यावेळेस तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा रावसाहेब पाटील दानवे असतील, यांनी काही शब्द आम्हाला दिले होते. विधानसभेच्या पाच जागा आणि एक विधान परिषदेची जागा देण्याचा शब्द दिला होता, परंतु ते फसवे निघाले, त्यांनी शब्द पाळला नाही. आणि आत्ता आपण जे म्हणालात की हिंदुत्वाकडून समाजवादाकडे कसं काय, मला असं वाटतं हिंदुत्व हे मूळ शिवसेनेचं आहे आणि आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही महाविकास आघाडीच्या सोबत आहे. ढोंगी हिंदुत्व हे भाजपच आहे आणि म्हणून ढोंगी हिंदुत्वासोबत जाण्यापेक्षा मूळ हिंदुत्वासोबत म्हणजेच महाविकास आघाडीसोबत आम्ही आहोत.
ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीसमध्ये प्रामुख्यानं या ठिकाणी भाजपचे उमेदवार जे होते प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विजयाचं कारण म्हणजे वंचित बहुजन आघाडी हा फॅक्टर फार यशस्वी ठरला होता आणि वंचित बहुजन आघाडी फॅक्टरला या ठिकाणी डायव्हर्ट करण्यासाठी आपण सोबत आलात का? कारण वंचित आघाडी फॅक्टर फार महत्त्वाचा असणार आहे असं वाटतं.
बघा, मी त्यावर बोलणार नाही. वंचित बहुजन आघाडी त्यांच्या विजयाचे शिलेदार असतील असं आपलं जरी म्हणणं असेल तर माझं म्हणणं असं आहे की मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवा संघटनेचा भाजपला पाठिंबा होता, म्हणूनच नांदेडमध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा पराभव करून प्रताप चिखलीकर निवडून आले होते. त्या विजयामध्ये मोठा वाटा शिवा संघटनेचा होता.
नाही, प्रामुख्यानं जर पाहिलं, मी वंचित बहु बहुजन आघाडीचा विषय याच्यासाठी बोलतोय कारण आत्ता दिलेला जो उमेदवार आहे तो लिंगायत आहे आणि लिंगायत जी वोट बँक आहे ती डायव्हर्ट करण्यासाठी काँग्रेसचा हा फॉर्म्युला आहे का की लिंगायत संघटनेला सोबत घेण्याचा?
नाही, काँग्रेसने आम्हाला सोबत घेतला असं मी म्हणणार नाही. आणि तुम्ही जे म्हणालात की वंचित बहुजनचा उमेदवार लिंगायत आहे, कोणी जन्मानं लिंगायत असला म्हणून समाज त्यावर विश्वास ठेवतो यावर माझा या ठिकाणी विश्वास नाही. शिवा संघटनेने Maharashtra तल्या वीरशैव लिंगायतांना ओबीसी आरक्षणासह शेकडो विषय न्यायाचे मिळवून दिलेले आहेत आणि म्हणून आम्ही समाजात जन्मलेला माणूस म्हणून तो ठेकेदार होत नाही. जो समाजाला न्याय देतो, तीस वर्ष शिवा संघटना समाजाला न्याय देते आहे आणि म्हणून शिवा संघटनेच्या शब्दावर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के समाज चालतो आहे. कोणी जन्मला जन्मानं लिंगायत आहे म्हणून त्याला उमेदवारी दिली म्हणून समाज त्याला मतदान करेल.
करण्यासाठी तर असं वापरल्या जात नाहीये किंवा त्या गोष्टीचा कितपत फायदा होईल, लिंगायत समाज त्यांच्याकडे कित कितपत आकर्षित होईल असं आपल्याला वाटतंय?
हे तुम्हाला चार जूनला कळेलच. आणि मी काही फक्त नांदेड लोकसभेसाठी पाठिंबा दिलेला नाही. सेवा जनशक्ती पार्टी आणि शिवा संघटनेचा पाठिंबा महाविकास आघाडीला राज्यभर आहे, त्यामुळे नांदेड राज्याच्या बाहेर नाही. इथं लिंगायत उमेदवार आहे म्हणून पाठिंबा दिला असा त्यातला भाग नाही, धोरणात्मक पाठिंबा आहे. आणि वंचित बहुजन आघाडीने काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे, तो त्यांचा पक्ष आहे, त्यामुळे मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही. पण मी आपल्याला विश्वासाने सांगतो, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लिंगायत समाज हा शिवा संघटनेच्या निर्णयाप्रमाणे मतदान करतो. हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला आम्ही सिद्ध केलं आणि त्यानंतर दोन हजार एकवीसच्या देगलूर विधानसभेच्या पोटनिवडणुकीतही आम्ही सिद्ध केलं. आम्ही जेव्हा लोकसभेला भाजपच्या सोबत होतो तेव्हा माजी मुख्यमंत्र्याचा पराभव करून प्रताप चिखलीकर सारखा नवखा उमेदवार निवडून येऊ शकला. आणि जेव्हा आम्ही पोटनिवडणुकीत देगलूरमध्ये महाविकास आघाडीला शिवा संघटनेने पाठिंबा दिला तर त्याही ठिकाणी नवखा असलेला उमेदवार चाळीस हजार मताच्या लीडने निवडून आला. आणि म्हणून आमची जी पॉकेट आहेत, आमची जी शक्ती केंद्र आहेत, ती शक्ती केंद्र ही कोणीतरी म्हणजे लिंगायत उमेदवार दिला किंवा लिंगायत माणूस राज्यसभेवर घेतला म्हणून मतदान समाज करेल अशा भ्रमात कोणी राहण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी समाजासाठी त्यांनी काय योगदान दिलं, समाजाचा कितपत त्यांच्यावर विश्वास आहे, याला माझ्या दृष्टीने महत्त्व आहे. आणि तीस वर्ष शिवा संघटनेने समाजाला प्रचंड प्रमाणात न्याय मिळवून दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही जिकडे जातो तिकडे विजय होतो हे आम्ही मागच्या दोन निवडणुका सिद्ध केलेलं आहे.
म प्रामुख्यानं जर पाहिलं तर लिंगायत समाज म मराठवाड्यामध्ये आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणाचं हे जे काही सीमावर्ती भाग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. प्रामुख्यानं जर पाहिलं तर एवढा मोठा समाज असूनही स्वतंत्र धर्माचा जो दर्जा आहे अद्याप कोणत्याही सरकारनं दिला नाही. गेल्या गेल्या अनेक वर्षापासूनची ती मागणी आहे. त्यामध्ये लिंगदर आणि लिंगदर ह्या हे जे दोन आरक्षणाची तरतूद आहे त्याच्यामुळेही अद्याप कोणत्याही सरकारनं तोडगा काढला नाही. या संदर्भात भविष्यात काही विचार आहे का?
बघा, लिंगायत धर्माची मागणी ही माझी किंवा शिवा संघटनेची नाही. लिंगायत धर्माच्या मागणीला जेव्हा मनुवाद्यांचं जुरून दुरून टाकलेलं जाळं आहे हे लक्षात आल्यानंतर मी विरोध केला. लिंगायत धर्म म्हणायचं, महात्मा बसवेश्वर संस्थापक म्हणायचं आणि महात्मा बसवेश्वर ब्राह्मण होते म्हणायचं, हे जे मनुवाद्यांचं षडयंत्र आहे ते जेव्हा मला लक्षात आलं तेव्हा मी लिंगायत धर्माच्या मागणीला विरोध केला. आणि शिवा संघटनेने विरोध केल्याच्या नंतर हजार पाचशेपेक्षा जास्त लोक त्यांच्या मोर्चात आले नाहीत. आणि म्हणून लिंगायत धर्माच्या मुद्द्यावरचा आमचा विषयच नाही. एक दुसरा मुद्दा राहिला, आपण दुसरा जो प्रश्न विचारलेला आहे की पुढचं काय धोरण आहे का, मी आपल्याला सांगेल मी जेव्हा शिवा संघटनेकडून Maharashtra तल्या वीरशैव लिंगायताच्या वेगवेगळ्या जातींना ओबीसी आरक्षण मिळवून देण्याचा लढा लढत होतो, त्यावेळेस हेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणणारे लिंगायत धर्माची मागणी करून ओबीसी आरक्षणाला विरोध करत होते. आणि आता मात्र शिवा संघटनेने मिळवून दिलेल्या ओबीसी आरक्षणावर ओबीसीच्या लाटेवर सवार होऊन दलबदलूपणाने आज इकडे उद्या तिकडे, कधी प्रकाश शेंडगेच्या बहुजन ओबीसी पक्षाचे उमेदवार म्हणायचं, कधी रात्रीतून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणायचं, हा दलबदलूपणा आमच्याकडे कधीही नाही. तीस वर्ष आम्ही तात्विक मुद्द्यावर काम करतो आणि आम्ही जी भूमिका घेतो ती ठाम भूमिका घेतो. आमच्या भूमिकेसोबत Maharashtra तला पंच्याहत्तर टक्के वीरशैव लिंगायत समाज राहतो हे आम्ही सिद्ध केलेलं आहे.
तर हे आपल्यासोबत होते शिवा संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक धोंडगे सर, ज्यांनी manohar dhonde sir ज्यांनी धोंडे सर ज्यांनी या संपूर्ण प्रकरणासंदर्भात प्रकाश टाकलेला आहे.
manohar dhonde, धोंडे धोंडे
दरम्यान दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये जो वंचितचा फॅक्टर होता तो वंचितचा फॅक्टर ज्या पद्धतीनं यशस्वी झाला होता तो हाणून पाडण्यासाठी काँग्रेसनं आता धोंडगेंच्या माध्यमातून हा एक हुकमी एका टाक धोंडेंच्या माध्यमातून हा जो हुकमी एका टाकलाय तो कितपत यशस्वी होतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
manohar dhonde.
कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Nanded. हे तेवढं.